नमस्कार, आपले सर्वांचे शासकीय कर्मचारी सेवार्थमध्ये मी Pramod Puri आपले स्वागत करतो. आपला blog P W M T blogspot dot com आहे. आजच्या यामध्ये व्हिडिओमध्ये मी आपल्याला पगार बिल कसे तयार करायचे याबद्दल सांगणार आहोत. कारण की सेवार्थमध्ये पगार बिल करण्याकरता जे नवीन कर्मचारी आहे, ज्यांना प्रथमच ह्या टेबलची काम करण्याकरता संधी मिळालेली आहे, ज्यांना पगार बिलाचा काम त्यांच्याकडे दिलेलं आहे, तर त्यांचे मला बरेचसे फोन आले का तुम्ही बा याचा व्हिडिओ बनवा की पगार बिल कसं तयार केलं जाईल. तर याबद्दल मी पगार बिलाचं देयकचं आज सांगतो कसं तयार करायचं. आणि बऱ्याचशा बाबतीत मी यामध्ये व्हिडिओद्वारे ऑनलाईन मार्गदर्शन केलेले आहे आणि मार्गदर्शन आणि सूचना यामध्ये पगार बिलाबद्दल किंवा जे काय आहे तर याच्यात बऱ्याचशा गोष्टी तर सांगितल्या होत्या, परंतु आता एक एक आपण त्या व्हिडिओच्या स्वरूपाने पाहू. आता मी आपणास सेवार्थमध्ये नेतो. आपलं महाकोशला गेला आहे, मग नंतर सेवार्थला लॉग इन करायचं. सेवार्थला लॉग इन केल्यानंतर आपलं सेवार्थ लॉग इन होईल. युजर पासवर्ड टाकायचा आपला. आता आपलं आधीचं बिल जनरेट आहे असं समजून आपण हे पुढची प्रोसेस करूया का आज आपल्याला फक्त बिल जनरेट करायचं आहे, त्याच्यामध्ये एडिट वगैरे काही करायचं नाही आहे. त्या अनुषंगाने बिल कसं करायचं हे सांगतो. आणि नंतर पुढच्या याच्यात आपण बा बिलामध्ये काय काय करेक्शन करायचं, ब्रोकन पिरियडचं बिल कसं तयार करायचं किंवा कोण्या कर्मचाऱ्याला कसं काढायचं याबद्दल सांगेल. आता असं समजू का आपल्याकडे तुम्हाला चार्ज मिळाला आहे आणि तुम्हाला फक्त पगार बिल काढायचं आहे, या अनुषंगाने हा व्हिडिओ करतो. आता बघा, वर्कलिस्टमध्ये यायचं. वर्कलिस्टमध्ये आल्यानं पेरोल, पेरोलमध्ये जनरेट बिल आहे, हे जनरेट बिल. परंतु जनरेट बिल करण्याच्या पूर्वी आपल्याला काय करायचं आहे किंवा कर्म आता सुरुवातीला मागच्या वेळेस असं नव्हतं, आता यांनी काय केलं आहे की प्रत्येक वेळेस आपल्याला जे रिकव्हरी आहे ते सेव्ह करायला सांगितलेले आहे. तर मग काय करायचं, पे बिलमध्ये यायचं, पेरोलमध्ये यायचं, नंतर एम्प्लॉईज इन्फॉर्मेशन यायचं आणि non computation and dues and deduction याला क्लिक करायचं. याला क्लिक केल्यानंतर डिडक्शनमध्ये यायचं. डिडक्शनमध्ये आल्यानंतर जी पी एफ जे आहे यांना क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर इथं मंथ घ्यायचा. आता आपला हा जो मंथ आहे, आता एप्रिल महिन्याचं बिल आहे. एप्रिल महिन्याच्या बिलामध्ये दोन हजार एकोणीस वर्ष टाकलं आणि बिल ग्रुप घ्यायचा. प्रत्येक वेळेस बिल ग्रुप आपण घ्यायचा. हा बिल ग्रुप घेतला आणि नंतर काही नाही, हे सर्व कर्मचाऱ्याचे तुमचे नाव वगैरे येऊन जातात. फक्त आपल्याला इथे सेव्ह करायचं आहे, बाकी काही चेंज नाही. चेंज जर असेल तरच करायचं, नाही तर काही गरज नाही. हे आपण सेव्ह केलं, सक्सेसफुली सेव्ह झालेलं आहे.
यानंतर पुन्हा आपण येऊ डिडक्शनमध्येच आपलं जी पी एफ झालं. ह्या चारही फील्ड तयार करायच्या. क्लास फोरमध्ये आलो, परत सिलेक्ट बिल केलं, एप्रिल सिलेक्ट दोन हजार एकोणीस आणि याला सेव्ह केलं. ओके ओके झालं. पुन्हा आलो, डिडक्शन झालं. आता इन्कम टॅक्समध्ये येऊ. इन्कम टॅक्समध्ये एप्रिलमध्ये आलो दोन हजार एकोणीस आणि याला सेव्ह केलं. आता इन्कम टॅक्सनंतर आपण येऊया सर्व्हिस चार्जेसमध्ये. यामध्ये आपण एप्रिल एकोणीसमध्ये आलो आणि यामध्ये आपण यामध्ये सेव्ह केलं यांचं अपडेट डाटा सक्सेसफुली. यानंतर जर आपल्याला काही परत ॲडिशनल करायचं असेल तर ह्या तीन गोष्टी चार गोष्टी ह्या कंपल्सरी आपल्याला एवढं करणं, त्यानंतरच जनरेट करायचं. आता आपण पेरोलमध्ये येऊ. पेरोलमध्ये आल्यानंतर payroll generate view bill generate कसं करायचं हे पाहूया. आता आपण महिना घ्यायचा, कोण्या महिन्यामध्ये आपल्याला घ्यायचा आहे तर या महिन्यानुसार आपण हे करायचं. आपल्याला घ्यायचं एप्रिल महिना, बोथ बिल घेतलं, type of selection pay bill घ्यायचं आणि जेव्हा अरियर्स बिल राहील तर अरियर्स, नील बिल, सप्लिमेंटरी आणि हे तर आपण फक्त सध्याचं पे बिलचं आपण पाहूया. सध्या Pay Bill केला हे आलं का इथे जनरेट म्हणायचं. हे जनरेट झालं का बिल जनरेट होऊन जाईल आपलं. जनरेट बिल झालं आपलं. आता काय करायचं, इथे चेकबॉक्स आहे याला क्लिक करायची आणि काय करायचं, forward to D O bill करायचं. Are you sure, तर हे येस करायचं. हे फॉरवर्ड टू डी डी O झालं. आता मी काय करतो, इथे एक्सप्लोरर ओपन करतो, इंटरनल एक्सप्लोरर ओपन करतो. यामध्ये महाकोश, महाकोशला आलो, सेवार्थमध्ये आलो. पॉपअप ब्लॉक जो आहे तो ऑलवेज ऑन करायचा, कारण की आपल्याला नेहमी काम करायचं आहे. आता इथे मी युजर I D password टाकतो, तोपर्यंत स्क्रीन बंद करून टाकतो, म्हणजे तेवढाच आपला वेळ वाचेल. आता आपलं डी डी ओचं लॉग इन ओपन झालेलं आहे. यामध्ये येऊ वर्कलिस्टमध्ये, वर्कलिस्टमध्ये आपण येऊ पेरोलमध्ये, पेरोलमध्ये अप्रूव्ह अँड रिजेक्ट बिल इथे यायचं. या ठिकाणी येऊन याला चेकबॉक्सला क्लिक करायचे आणि अप्रूव्ह म्हणायचं, ओके करायचं. आपलं हे बिल झालं अप्रूव्ह. आता इथून आपण याला लॉगआउट करायचं, आपलं लॉगआउट, आणि आपण परत एक्सप्लोरमध्ये आलो. या ठिकाणी परत यायचं वर्कलिस्टमध्ये, पेरोलमध्ये यायचं. पेरोलला आल्यानंतर आता काय करायचं, चेंज स्टेटमेंट अँड पेरोल येथे यायचं. इथे आल्यानंतर क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर जनरेट बिल म्हणायचं. हे जनरेट बिल होईल. बिल जनरेट सक्सेसफुली. आपलं आता बिल जनरेट झालं. आता यानंतर काय करायचं, आता एकच स्टेप उरली आहे की याला क्लिक करायचं आणि फॉरवर्ड टू बीम्स करायचं. फॉरवर्ड टू बीम्स केल्यानंतर मग तुम्हाला ट्रेझरीतच बिल पाठवावं लागेल, आपल्याला करेक्शन करता येत नाही किंवा डिलीट करता नाही. आता जर डिलीट करायचं असेल तर या ठिकाणी क्लिक करायची आणि डिलीट बटन करायचं, नसेल तर राहिलं. आता आपण काय करू, आता हा पाहून घेऊ बिल आपलं जनरेट झालं कसं यायचं. तर पहिले ऑल रिपोर्ट्समध्ये यायचं. ऑल रिपोर्ट्स एप्रिल महिना आलेला आहे. इथे ह्या बिल ग्रुप सिलेक्ट करतो आणि शो रिपोर्ट म्हणतो. शो रिपोर्ट म्हटल्यानंतर काय करायचं, मेन रिपोर्ट्समध्ये यायचं. मेन रिपोर्ट्समध्ये आल्यानंतर ब्रोकन पिरियडला नेहमी काय करायचं, ओके करायचं आणि मग काय करायचं, इनरमध्ये यायचं. आता इनरमध्ये आल्यानंतर हा आपल्याला पूर्ण पगाराचं दिसेल, काय जे काय असेल ते. आता इथे यायचं आणि प्रिंट म्हणायचं, प्रिंट घ्यायची, इनर इनर काढायचं, नंतर आउटर काढायचं. आउटर काढल्यानंतर पेज वाईज ॲबस्ट्रॅक्ट काढायचं. म्हणजे ज्या ठिकाणी प्रिंट दिलेले आहे ऑप्शन, हे सर्व प्रिंट आलेले पाहिजे. जिथे प्रिंटचं ऑप्शन दिलेलं आहे ते सर्व आपल्याला प्रिंटआउट काढायचे आहे कोशागारला देण्याकरता. आणि एक दोन असे आहे का ते प्रिंट नाही आहे पण ते आपल्याला द्यावं लागते. तर हे सर्व याच्याप्रमाणे पाहून घ्यायचं.
कोऑपरेटिव्ह सोसायटी वगैरे काही आपण भरत हे नाही. जी पी एफचं काढायचं आहे, जी I S काढायचं आहे, डी सी पी एचचे काढायचे आहे, हे सर्व हे काढायचे. हे काढल्यानंतर आपलं Pay Bill तयार झालेलं आहे. तर याप्रमाणे हे एवढंच या याच्यामध्ये बिल. आता हे बिल तयार केलेलं आहे, परत हे बिल मी डिलीट करतो. आता समजा बिल चुकलेलं आहे, पे बिलमध्ये यायचं आणि चेंजमध्ये यायचं, चेंजमध्ये आता क्लिक करायचं आणि याला डिलीट म्हणायचं. Are you sure you want to delete this bill? Yes म्हणायचं आणि हे आपलं बिल डिलीट झालं. म्हणजे आता आपण जसं काही होतं तसं येऊन गेलेलं आहोत. याप्रमाणे हा आजच्या व्हिडिओमध्ये हे सांगण्याचा मी आपणास प्रयत्न केलेला आहे. आता ह्या आपला शासकीय कर्मचारी सेवार्थमध्ये मार्गदर्शन सूचनामध्ये इथं हे टाकतो किंवा एक नवीन टॅब ओपन करतो का जे सेवार्थ म्हणून टाकतो, म्हणजे सेवार्थच्या संबंधात तिथे पूर्ण व्हिडिओ वगैरे इथं टाकण्यात येईल. तर याप्रमाणे हे करण्याचा प्रयत्न करतो. आणि आता सेवार्थमधील जे काही या पुढचे जे प्रॉब्लेम येणार आहे, ब्रोकन पिरियड झालं, कोणाचं क्वार्टरचं कसं जोडायचं, कसं कमी करायचं, ज्या अनुषंगिक ज्या काही बाबी आहेत त्या एक यानंतर एक टॅब टाकतो या ठिकाणी आणि त्यात सेवार्थ म्हणतो आणि सेवार्थमध्ये सर्व गोष्टी याच्यात दिल्या जाईल. त्याप्रमाणे पुढील आपण व्हिडिओमध्ये हे टाकण्याचा प्रयत्न करू. आणि याप्रमाणे हे तर आपलं सर्व झालेलं आहे. आणि आता आपल्याला याच्यामध्ये मार्गदर्शन सूचनामध्ये काय केलं आहे मी का बा डी सी बी एचची रक्कम कशी पाहावी याच्यासाठी एन एस डी एलचं हे केलेलं आहे. से म्हणजे नवीन आपण जे डी सी बी एसवाले आहे त्यांनी हेचं पाहायचं, फरगाट पासवर्डचं हे पूर्ण दिलेलं आहे, तर कसं येईल हे शोधून घ्यायचं. आणि सेवार्थ प्रणालीबद्दल हे केलं आहे का बिल लॉक कसं करायचं, सर्व्हिस एंड कशी करायची, बिल जनरेट करणे, वर्कलिस्ट हे पूर्ण दिलेलं आहे. असं न्यू एम्प्लॉयमेंट कसं अटॅच करायचा, पेन्शन ऑनलाईन कशी तयार करायची याची प्रोसेस दिलेली आहे इथे. आणि व्हिडिओ पण आपण टाकलेले आहे, बिल डिलीट करायचं का, एल पी सी तयार करण्याबाबत, ब्रोकन पिरियड तयार करणे, एम्प्लॉईज डिटेल भरणे, हे सर्व गोष्टी आता एक एक हळूहळू मी टाकत जाईल. आणि बऱ्याचशा गोष्टी हे एक्सेलच्या शीट वगैरे इथं टाकलेलं आहे. याप्रमाणे सर्व गोष्टी आपल्यापर्यंत पो पोचवण्याचा मी प्रयत्न करेल. आणि याच अनुषंगाने या ठिकाणी आपण पे फिक्शनचे पण सर्व हे टाकलेले आहे. तर सर्वांसाठी कॉमन जे आहे ते रिवाईज हा जो आहे हा सर्वांसाठी कॉमन आहे, ज्यांचं कुठेही काही नाही आहे तर त्यांनी याचा वापर करायचा. आणि यामध्ये समजा पदोन्नती करू शकता आपण, पदोन्नतीचं असलं तर ते येईल. फक्त याच्यामध्ये एकाएकी पदाचं एक एक सोळा नंतर असेल तर इथे काम करायचं आणि एक एक सोळा नंतर जर एकाएकी पदाचं असेल तर इथे काम करायचं. न्यू अपॉइंटमेंटवाल्यांनी ह्या ठिकाणी काम करायचं. याचा व्हिडिओ इथे दिलेला आहे दोघांचाही कसा आहे तर. आणि जर आपल्याला एक सात दोन हजार सोळाचा विकल्प द्यायचा असेल तर त्यानुसार ई सीटचं काम क यामध्ये काम करायचं. हे सर्व हे आपल्यासाठी सर्व केलेलं आहे. त्या याप्रमाणे आपण याचा लाभ घ्यावा आणि हा आजचा हा व्हिडिओ इथे संपवतो. धन्यवाद, नमस्कार.